नमस्कार, मी लक्ष्मीकांत शिंदे. लोकमान्य न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण ऐकून घेणार आहात नाशिक लोकसभा 2024चा काही आडाखा, निवडणुकीच्या निकालाचे आणि निवडणुकीच्या वाऱ्यांमधील काही भावना आणि समाजातून येणाऱ्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नाशिक लोकसभा मतदारसंघात शांतिगिरी महाराज यांच्या उमेदवारीमुळे आपापसात लढणाऱ्या दोन्ही शिवसेनेच्या उमेदवाराचे गणित बिघडणार आहे. ज्या ठिकाणी महाराजांचा भक्त परिवार आहे, त्यातील बहुतांश मते ही शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे व ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची आहे. त्यामुळे या दोन्ही उमेदवारांना याचा मोठा फटका बसणार आहे. शांतिगिरी महाराज यांच्याप्रमाणेच अनेक गोष्टी या निवडणुकीत या दोन्ही उमेदवारांना कुठे फायद्याचे तर काही ठिकाणी नुकसान देणारे आहेत. गेल्या 3 निवडणुकीत नाशिक लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही गोडसे विरुद्ध भुजबळ अशीच होती. त्यामुळे निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद असायचा आहे आणि या निवडणुकीत भुजबळ उमेदवार नसल्यामुळे येथील गणित सुद्धा बदललेलं आहे. आता मराठा समाजाचे 4 प्रबळ उमेदवार रिंगणात असून त्यांच्यात मराठा समाजाची मते विभागली जाणार आहे. त्याचाही फटका शिवसेनेच्या या दोन्ही गटाच्या उमेदवारांना बसणार आहे. गेल्या निवडणुकीत शिवसेना ही एक संघ होती व त्याची भाजपबरोबर युती होती, तर विरोधात राष्ट्रवादी व काँग्रेस होती. या निवडणुकीत शिवसेनेचे दोन्ही गट एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. त्यात शिंदे गटाची ताकद मतदारसंघात कमी आहे, तर ठाकरे गट अजूनही प्रबळ आहे. पण शिंदे गटाच्या उमेदवाराला भाजप व रिपाईची नेहमीप्रमाणे साथ आहे, तर राष्ट्रवादी व मनसेचा पाठिंबा असल्यामुळे त्यांची ती भर येथून निघणार आहे. ठाकरे गटाची सेना प्रबळ असली तरी त्यांना पाठिंबा असणारे काँग्रेस, राष्ट्रवादी व इतर पक्ष इतके प्रबळ नाही, पण मुस्लिम व इतर मते त्यांच्या पारड्यात जाणार असल्यामुळे त्यांना त्याचा फायदा होणार आहे. त्यात सिन्नर येथून राजाभाऊ वाजे यांना चांगला लीड मिळणार असल्याचे बोलले जात आहे. या लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडे एकही आमदार नाही. या मतदारसंघात भाजपचे 3, राष्ट्रवादीचे 2 व काँग्रेसचा 1 आमदार आहे. त्यामुळे त्यांच्या ताकदीवर हेमंत गोडसे यांची निवडणूक कितपत यशस्वी होते हे मतदानाच्या दिवशीच दिसणार आहे. तर ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना सिन्नरबरोबरच इगतपुरीतून चांगला प्रतिसाद मिळतानाचे चित्र दिसत आहे. पण उर्वरित 4 मतदारसंघात त्यांना जास्तीची मते मिळवणे इतके सोपे नाही. या 4 मतदारसंघात वाजे यांना जोर लावावा लागणार आहे. विशेष म्हणजे या लोकसभा निवडणुकीत वरवर शिवसेनेच्या दोन्ही गटात ही निवडणूक असली तरी शांतिगिरी महाराजांची भक्तांची ताकद किती याचा अंदाज अद्याप कुणालाच आलेला नाही. 2.5 लाखाच्या आसपास त्यांचा भक्त परिवार आहे. त्यामुळे त्यांनी जर ताकदीने या निवडणुकीत मतदान केले तर शिवसेनेच्या दोन्ही नेत्यांचे गणित बिघडेल व शांतिगिरी महाराजांचे पारडे जड होईल. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे करण गायकर हे किती मत घेतात व ते कोणाला धक्का देतात हे सुद्धा या निवडणुकीत महत्त्वाचे आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलन जरांगे पाटील यांनी हातात घेण्या अगोदर नाशिक हे केंद्र होते. या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे वारंवार येत होते. त्यानंतर त्यांनी उमेदवारीची तयारी सुद्धा केली होती. त्यांच्याबरोबर करण गायकर हे पूर्ण मतदारसंघ पिंजून काढत होते. त्यामुळे त्यांना हलक्यात घेणे सुद्धा महागात पडणार आहे. मराठा समाजाच्या मतांबरोबर वंचितची मते त्यांना बोनस मिळणार आहे. वरवर हे प्रमुख मुद्दे या निवडणुकीत असले तरी मोदींनाच मते देणारा वर्ग, त्याचप्रमाणे ठाकरेंवर असलेली श्रद्धा, मराठा आरक्षणावर असलेला संताप, महागाई, बेरोजगारी यासारखे अनेक मुद्दे आहेत. त्यात राज्यातील बिघडलेले राजकारणाची चीडही अनेकांच्या मनात घर करून बसलेली आहे. या सर्व प्रश्नांमुळे मतदारांचा कल कसा आहे हे अद्याप सुस्पष्ट होत नाही. तो बहुतांश ठिकाणी संमिश्रच दिसत आहे, पण तो येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. नाशिक लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला आता अवघे 6 दिवस बाकी आहे. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शरद पवार, राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर या सर्व दिग्गज नेत्यांच्या सभा, त्याचप्रमाणे रोड शो आता होणार आहे. त्यानंतर या मतदारसंघाची हवा बदलेल, पण ती कोणासही हे समजण्यासाठी थोडी वाट बघावी लागणार आहे. इतरही काही या निवडणुकीच्या आढाव्यांसाठी आमच्या लोकमान्य न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि पुढच्याही भागामध्ये आपण निवडणुकीचे आडाखे जाणून घेऊन या. तोपर्यंत आपली रजा घेतो. नमस्कार.